Hello everyone, welcome back to this video. Today we are going to learn the negative sentences in future perfect tense. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भविष्यकाळातील नकारार्थी वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बनवली जातात ते शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य बनवायला शिकलो, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भविष्यकाळातील नकारार्थी वाक्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार म्हणजेच रचनेनुसार इंग्रजीमध्ये कशी तयार केली जातात ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, सर्वात आधी आपण बघणार आहोत स्ट्रक्चर. तर सर्वात आधी कोणतेही वाक्य बनवताना इंग्रजीमध्ये घेतला तो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर घेतल्या ते will plus not plus have म्हणजेच will not have. हे सहाय्यकारी क्रियापदाचा आपण वापर करणार आहोत, कारण स्पोकन इंग्लिशमध्ये शॉलऐवजी प्रत्येक कर्त्यासमोर विल या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर हा केला जातो. त्यानंतर घेतले जाते V3 form म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप आणि त्यानंतर घेतले जाते सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म हे घेतले जाते. अशा प्रकारे या रचनेनुसार आपण आता खाली दिलेल्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, सर्वात फर्स्ट सेंटेन्स आहे, तिने रात्रीचे जेवण बनवलेले नसेल. म्हणजेच भविष्यकाळामध्ये तिने रात्रीचे जेवण बनवलेले नसेल. नसेल म्हणजेच हे वाक्य आहे नकारार्थी. सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट, तो आहे तिने. त्यासाठी आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये शी, म्हणजेच इथे आपण घेणार आहोत शी. नंतर विल, इथे रचनेनुसार आपण घेणार आहोत will not have. She will not have. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे V3 form म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. मग या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे तर जेवण बनवलेले म्हणजेच बनवणे. आता त्यासाठी तुम्ही मेकसुद्धा वापरू शकता. मेक, MAKE make म्हणजे बनवणे, म्हणजेच त्याचा V3 form making येईल. पण इथे जेवणासंदर्भात आहे जेवण बनवलेले म्हणून आपण कुक हा शब्द वापरणार आहोत. त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला इथे घ्यायचा आहे, म्हणजेच तो येणार आहे cooked. She will not have cooked आणि रात्रीचे जेवण म्हणजेच त्याला आपण म्हणतो डिनर. बघा, रचनेनुसार जर बनवलं तर एवढं सोपं आहे, फक्त स्ट्रक्चर तुमचं लक्षात असलं पाहिजे. बघा आता, तिने रात्रीचे जेवण बनवलेले नसेल, she will not have cooked dinner, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने कपडे धुतलेले नसतील. आता इथे सुद्धा कर्ता घ्यायचा आहे, तो कर्तासुद्धा इथे आहे तिने, म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण त्यासाठी वापरतो शी. नंतर घ्यायचं आहे will not have. She will not have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. मग क्रियापद कोणतं आहे धुणे, कपडे धुणे म्हणजे धुणे हे क्रियापद आहे, मूळ क्रियापद. त्यासाठी आपण वॉश हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे washed. She will not have washed. काय धुतले नसतील, ऑब्जेक्ट काय आहे तर कपडे, त्यासाठी आपण वापरतो क्लॉथ्स, क्लोथ्स.
बघा, She will not have washed clothes. तिने कपडे धुतलेले नसतील, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तिने जेवण केलेले नसेल, म्हणजे जेवण केलेले नसेल. आता इथे सुद्धा सब्जेक्ट तोच आलेला आहे, शी. तिने म्हणजेच त्यासाठी आपण इंग्रजीत शी वापरतो. She will not have. She will not have. आता इथे क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला घ्यायचे आहे यानंतर. तर क्रियापद कोणतं आहे? जेवण करणे, त्यासाठी ईट हा शब्द वापरतो. त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे इटन. ईटचा थर्ड फॉर्म आहे eaten. She will not have eaten. काय केलेले नसेल तिने? जेवण, म्हणजेच हे आहे कर्म, म्हणून ते आपण शेवटी घेणार आहोत, इटन the food. आता फूड म्हणजे अन्न. अन्न खाल्लेले नसेल म्हणजेच काय, तर जेवण केलेले नसेल. She will not have eaten the food. तिने जेवण केलेले नसेल, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ते घरी पोहोचलेले नसतील. आता इथे सुद्धा आपण सर्वात आधी काय घेणार आहोत? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता कोणता आहे? ते. तेसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो दे. त्यानंतर घेतला ते सहाय्यकारी क्रियापद, नकारार्थी वाक्य असल्यामुळे will not have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे तिसरे रूप. मग क्रियापद आहे पोहोचलेले, म्हणजेच मूळ क्रियापद आहे पोहोचणे, त्यासाठी आपण रीच हा शब्द वापरतो, REACH. त्याचं तिसरं रूप घ्यायचं आहे, ते येथे reached. They will not have reached. ते पोहोचलेले नसतील. कुठे पोहोचलेले नसतील? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर घरी. मग त्यासाठी आपण होम हा शब्द वापरतो, हाऊस किंवा होम हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत home. They will not have reached home. ते घरी पोहोचलेले नसतील, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तिने आशा गमावलेली नसेल. आशा म्हणजेच काय? होप म्हणतो आपण त्याला, होप्स असे म्हणतो. म्हणजेच इथे सब्जेक्ट कोणता आहे परत, कर्ता कोणता आहे? तिने. त्यासाठी आपण इंग्रजीत शी हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापद विल. त्यानंतर नकारार्थी वाक्य असल्यामुळे आपण नॉटचा वापर करत असतो कोणत्याही नकारार्थी वाक्यात. She will not have. आता बघा, क्रियापद बघायचं, गमावलेली म्हणजेच गमावणे, त्यासाठी आपण शब्द वापरत असतो लूज. त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे, तो आहे lost. She will not have lost. त्यानंतर काय गमावलेली नसेल तर आशा, त्यालाच आपण होप म्हणतो. म्हणजेच इथे काय येणार आहे? She will not have lost the hope.
अशा प्रकारे बघा, तिने आशा गमावलेली नसेल. She will not have lost the hope. अशा प्रकारे मग याचं ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये होणार आहे. आता बघा, अशा प्रकारचं सेंटेन्ससुद्धा आपण आता वर्तमान काळामध्ये बोलत असतो की ते उद्यापर्यंत घरी परत आलेले नसतील. अशा प्रकारचे सेंटेन्स आपण बोलत असतो भविष्यकाळात. वर्तमान काळामध्ये आपण अशा प्रकारे पूर्ण भविष्यकाळाची वाक्ये बऱ्याच वेळा आपण बोलत असतो. तर अशाच प्रकारचं हे एक सेंटेन्स आहे, ते उद्यापर्यंत घरी परत आलेले नसतील. आता इथे मग कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? ते. तेसाठी आपण इंग्रजीत वापरत असतो दे. मग त्यानंतर आपण घेतो will not have, they will not have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता क्रियापद कोणतं आहे? आलेले म्हणजेच येणे, मूळ क्रियापद. त्यासाठी आपण कम हा शब्द वापरत असतो. त्याचा थर्ड फॉर्मसुद्धा काय येतो मग या क्रियापदाचे तिसरे रूपसुद्धा काय येते? कमच येते. They will not have come, परत आलेले, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Come back. Back म्हणजेच काय? परत येणे, म्हणजेच परत आलेले, म्हणून आपण इथे घेतलेलं आहे come back. They will not have come back. ते परत आलेले नसतील. कुठे आलेले नसतील? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर घरी. आणि एक शब्द आपल्याला राहिलेला आहे तो म्हणजे उद्यापर्यंत. ते ऑब्जेक्ट नंतर आपण घेणार आहोत. ऑब्जेक्ट आहे घरी. They will not have come back home. आणि उद्यापर्यंत म्हणून आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस बनवताना अशा प्रकारचं असलं तर आपण काय वापरत असतो? बाय. आणि उद्यासाठी आपण काय वापरत असतो मग? टुमारो. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? TOMORROW, tomorrow. बघा, they will not have come back home by tomorrow. ते उद्यापर्यंत घरी परत आलेले नसतील. आता इथे उद्यापर्यंत आहे, पर्यंतसाठी इथे टिल वापरायचं नाही, तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे इथे बाय वापरायचं आहे. उद्यापर्यंत, सकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत, तेव्हा बाय वापरायचं. आणि इथे बाय उद्या आहे म्हणून टुमारो लिहिलं. सकाळ असं बाय असं वापरायचं असते. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, मी रेल्वे येण्यापूर्वी स्टेशनवर आलेलो नसेल. बघा, इथे पण एक आहे की रेल्वे येण्यापूर्वी. मग आता इथे सुद्धा आपण पहिल्यांदा काय घेणार आहोत? कर्ता. कर्ता कोणता आहे? मी. त्यासाठी आपण वापरतो आय. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे will not have, I will not have. आता बघा, इथे त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचे तिसरे रूप. यानंतर मग आता आलेलो नसेल म्हणजेच पोहोचलेलो नसेल, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? रीच हे क्रियापद घेणार आहोत. त्याचं तिसरं रूप reached. I will not have reached. कुठे आलेलो नसेल तर स्टेशनवर, म्हणजेच ऑब्जेक्ट कर्म काय आहे? स्टेशनवर, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Reach the station.
STATION, reach the station. केव्हा? तर रेल्वे येण्यापूर्वी. पूर्वी दिलेला आहे म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? कोणता शब्द वापरणार आहोत? बिफोर. बिफोर the train. आणि येणे म्हणजेच त्यासाठी आपण अराईव्ह हा शब्द वापरतो, तो आपण शेवटी घेणार आहोत. Arrives, before the train arrives. I will not have reached the station before the train arrives. म्हणजेच काय? मी रेल्वे येण्यापूर्वी स्टेशनवर आलेलो नसेल, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी बाजारात गेलेली नसेल किंवा मी बाजारात गेलेलो नसेल, अशा कोणतंही सेंटेन्स असू शकते. मग आता या सेंटेन्समध्ये कर्ता कोणता आहे? मी. त्यानंतर क्रियापद आहे गेलेली म्हणजेच जाणे. जाण्यासाठी तुम्हाला इंग्रजी शब्द माहितीच आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे बाजारात, आणि नसेल म्हणजेच हे निगेटिव्ह वाक्य आहे, म्हणजेच नॉट तुम्ही या वाक्यात वापरणार आहात. तर अशा प्रकारे वर जे स्ट्रक्चर दिलेले आहे त्या स्ट्रक्चरनुसार ह्या वाक्याचे, दिलेल्या वाक्याचे तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळातील नकारार्थी वाक्ये त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट केली जातात ते पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.